उघडाच आहे यामध्ये.
काय म्हणली?
उघडाच आहे म्हटलं दरवाजा यामध्ये.
उठायचं कळत नाही का?
उठायचं कळत नाही का? किती वाजले तुम्हाला यायचं कळत नाही का?
किती वाजले तसे?
5:30 वाजले. किती वाजता कॉलेज सुटतं तुमचं?
4 वाजता.
4 वाजता सुटतं का? 2 वाजता कॉलेज सुटतं. तुम्ही रोज 3 वाजता येत असता, 3, 3:30, 4 वाजता घरी. आज किती वाजले? 5:30. कंप्लीट 2 तास लेट आहेत तुम्ही. कुठे होतात 2 तास एवढं?
कॉलेजचे काम असते ती मला.
हो, एवढे रोज काम आहे का?
हा.
पगार देतात का कॉलेजवाले? दिली का आज पगार?
दिली ना.
दिली का? बघू पगार किती दिली ती.
काय करायचं पगारीचं तुला?
काय करायचं? बिन पगारी फुला अधिकारी 3-3 महिने पगार देत नाही तरी त्या कॉलेजला जातात. काय काम असतं हो तुमचं तिथं? विनाकारण त्या कॉलेजला जायचं.
काय विनाकारण?
काय विनाकारण? सारखं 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 काय असतं त्या कॉलेजला तुमचं?
काम असल्याशिवाय जातो का?
काम असल्याशिवाय जातो का? पगार दिली तर जायचं, नाही दिली तर कशाला जायचं?
आले की भांडत बसली.
हो, भांडणारच ना मग.
चहा वगैरे विचारावं, काय करावं.
तुम्हाला प्यायचं ना, करून घ्या आणि करून प्या. मी नाही करणार आज चहा तुम्हाला.
तीच म्हणलं चहा पाणी विचारायचं बाजूलाच राहील. आले की भांडायला लागली, चालू झाली.
हो, मी भांडणारच ना तुम्हाला. तुम्ही एवढ्या लेट झाल्यानंतर भांडणारच ना. कुठं फिरत बसला होतात काय माहिती कॉलेजच्या नावाखाली.
गेलतो पिकनिकला.
हो, गेला असता ना, थोडीच मला घेऊन जाणार आहेत तुम्ही. गेलतो म्हणून पिकनिक.
तुला घेऊन गेलं म्हणजे चांगलं, नाही तर उगा दुसऱ्याने जाऊनच फिरायला.
हा, नाही जायचं, कशाला जायचं तुम्ही? कधी मला शिवांशला घेऊन गेलात का बाहेर जावं कधी पिकनिकला? ते नाही, स्वतःच फिरत बसतात मित्रांसोबत.
अवघड झालंय आजकालच्या बायकाला काय बोलणं अवघडच झालंय.
हो, खूप अवघड झालंय ना. तुम्हाला तर बोलणं कुठं सोपं राहिलंय. काय नाही.
काय सोपं झालंय आणि काय ती बंद कर बसला भांडणं फिरणं, नीट बोलायचं असेल तर बोल.
काय नाही बोलणार, जा नका बोलू.
जाऊ दे, शिवांश आहे मला. ए शिवांश ये रे बाळा.
शिवांश नसतं बोलत तुम्हाला, शिवांश मलाच बोलत असतो.
त्याला मोबाईल सारखं देऊ नको बरं का, तुला सांगायला सारखं मोबाईल.
मी दिला नाही, तुम्ही दिलेलं आहे.
स्वतः स्वतः दिवसभर मोबाईल खेळत बसायचं.
हो हो हो, तुमच्या पोराला तुमच्यामुळेच नाद लागला. स्वतः मोबाईल कमी बघावा म्हणजे ती पण मोबाईल कमी बघते. मी मोबाईल बघत नाही, तुम्ही मोबाईल बघतात जास्त.